लोकमान्य क्लॉथ स्टोअर्स, डिस्काउंट सोबत आकर्षक उपहार, खटाखट उपहार, खुला आहे ऑफर का पिटारा. जास्त खरेदी म्हणजे जास्त मोठा फायदा. डिस्काउंट सोबत आकर्षक बक्षिसे. 1500 रुपयावर पुडिंग सेट फ्री, 3000च्या खरेदीवर एक प्रेस, 5000च्या खरेदीवर मोप सेट, 7500च्या खरेदीवर बाथरूम सेट व 10,000 रुपयाच्या खरेदीवर गॅस शेगडी मोफत. बनारसी साडी 699 रुपयात, तर ब्लँकेट सिंगल 900 रुपयामध्ये चार. तसेच men's wear, ladies wear, boys wear, girls wear. एकदा अवश्य भेट द्या. लोकमान्य क्लॉथ स्टोअर्स, मेन रोड, कच्ची चौक, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras येथे मनोज जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण व फळवाटप. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त Digras येथील मराठा बांधवांनी काल दिनांक 1 ऑगस्ट रोजी Digras मोक्षधाम येथे वृक्षारोपण केले. तसेच ग्रामीण रुग्णालय येथे भरती असलेल्या रुग्णांना फळे व बिस्किट वाटप केले. यावेळी गणेश पौळ, अभिजित जगताप, सुरेश झोळ, शुभम कुल्ले, अक्षय जगताप, कुणाल घोलप, संजय शिंदे इत्यादी उपस्थित होते. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.